कशी विनंती करतो हॅलो हॅलो भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी।, भवानी।, भवानी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज या आपल्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या जळगाव जिल्ह्याचे सुपुत्र आणि मंत्रिमंडळातील आमचे सहकारी गिरीश भाऊ महाजनजी केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे आपल्या भुसावळचे लोकप्रिय आमदार आणि मंत्रिमंडळातील आमचे सहकारी सन्मान्य संजय भाऊ सावकारे सन्मान्य खासदार स्मिताई वाघ आमदार राजूमामा भोळे मंगेशजी चव्हाण अमोलदादा जावळे या ठिकाणी उपस्थित श्री चंद्रकांत बावीसकर डॉक्टर राधेश्यामजी चौधरी नंदुभाऊ महाजन केतकीताई पाटील अशोकभाऊ कांडेलकर डॉक्टर उल्हास पाटील आपल्या भुसावळच्या लोकप्रिय उमेदवार रजनीताई सावकारे वरणगावच्या आपल्या उमेदवार श्यामलताई झामरे या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज आपण सगळे लोक नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलो आहोत दोन तारखेला या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षाकरता आपल्या शहराची धुरा कोणाच्या हातामध्ये द्यायची याचा निर्णय आपण करणार आहोत आज आपण पाहतो देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक विकासाचा झंझावात आपल्याला पाहायला मिळतो देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जनतेचा आशीर्वाद घेऊन एक विकासाची कास धरलेलं सरकार हे आपल्याला कार्यरत पाहायला मिळतं आणि आता आपल्याला त्याच विचाराचं सरकार हे नगरपालिकेमध्ये देखील त्या ठिकाणी स्थापित करायचं आहे मोदीजींची दृष्टी त्यांचं विजन हे आपल्याला आपल्या शहरापर्यंत आणायचं आहे कारण मोदीजी नेहमी सांगतात की भारतामध्ये जसा गावांचा विकास झाला पाहिजे तसा शहरांचा विकास देखील झाला पाहिजे आमची शहरं ही मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झाल्यामुळे बकाल झालेली आहेत त्या शहरांमध्ये अन्न वस्त्र निवारा आरोग्य रोजगार शिक्षण पिण्याचं पाणी घनकचऱ्याचं योग्य निचरा या सगळ्या गोष्टींची व्यवस्था झाली पाहिजे आणि याकरता माननीय मोदीजींनी पहिल्यांदा देशाच्या इतिहासामध्ये शहराकरता लाखो कोटी रुपयाच्या योजना सुरू केल्या शहरातल्या गरिबाला घर मिळालं पाहिजे शहरामध्ये पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे शहरामध्ये गटारीची व्यवस्था झाली पाहिजे शहरात मजबूत रस्ते झाले पाहिजेत शहरात आरोग्याची सेवा गेली पाहिजे शहरामध्ये उत्तम शाळा तयार झाल्या पाहिजेत याकरता लाखो कोटी रुपयाच्या योजना या मोदीजींच्या माध्यमातून सुरू झाल्या आणि आपली शहरं हळूहळू बदलायला ला लागली आज महाराष्ट्राचा विचार केला तर पन्नास टक्के महाराष्ट्र जवळपास महाराष्ट्राची साडेसहा कोटी लोकसंख्या ही महाराष्ट्राच्या चाळीस हजार गावांमध्ये राहते पण त्याच वेळी महाराष्ट्राची साडेसहा कोटी उरलेली लोकसंख्या अर्धी लोकसंख्या ही केवळ चारशे शहरांमध्ये राहते चारशे शहरांमध्ये पन्नास टक्के लोकसंख्या राहते या चारशे शहरांचा चेहरा मोहरा जर आपण बदलला तर आपण खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात या पन्नास टक्के लोकसंख्येला उत्तम जीवनमान त्या ठिकाणी देऊ शकतो त्यांच्या जीवनामध्ये विकास आणू शकतो आणि म्हणूनच आज ज्यावेळी तुमच्यासमोर मतं मागण्याकरता आम्ही आलो आहोत त्यावेळी मला कोणावर टीका करायची नाही आहे मला विरोधकांवरही टीका करायची नाही आहे मला एक सकारात्मक मत मागायचं आहे याचं कारण आमच्या डोळ्यासमोर या महाराष्ट्राच्या नागरी भागाची एक ब्ल्यूप्रिंट आहे शहरं कशी बदलली पाहिजेत शहरामध्ये कशी व्यवस्था झाली पाहिजे या संदर्भातला आराखडा आम्ही तयार केलेला आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वात हा आराखडा पूर्ण करण्याकरता निधीची कुठलीही कमतरता आम्हाला पडणार नाही आहे मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की आमचं काम तुम्ही बघितलेलं आहे देश आणि महाराष्ट्र कसा बदलला हे आपण बदल बघितलेलं आहे आणि म्हणून तशाच प्रकारे आता आपलं शहर हे मोठ्या प्रमाणात बदललं पाहिजे हा आपला प्रयत्न आहे आज संजूभाऊ सावकारे यांच्यासारखा एक मंत्री एक आमदार आपल्याला मिळाल्यानंतर त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात या भुसावळ शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विकासाची कामं केली आणि मला आठवतं मध्यंतरी कॅबिनेटमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या संदर्भात त्यांनी विषय मांडला आणि त्यांनी सांगितलं आमच्या टप्पा दोनचं काम तर जोरात चालू आहे पण टप्पा एकच काम होत नाही तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही आपण तात्काळ सांगितलं फोरक्लोज करा आणि नवीन माणसाला ते काम द्या ती आता व्यवस्था चालली आहे मला विश्वास आहे की पुढच्या एक वर्षामध्ये या भुसावळ शहरातल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर चोवीस तास त्या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल आणि तीनशे पासष्ट दिवस आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी पिण्याचं पाणी मिळेल अशा प्रकारची योजना संजीव भाऊंनी मंजूर करून घेतली आणि आता त्यातल्या अडचणी देखील खूप मोठ्या प्रमाणात दूर करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो आणि एवढंच नाही तर आज वेगवेगळ्या वेग प्रकारे या ठिकाणी जो विकास आपल्याला करायचा आहे मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना आणि सांडपाण्याच्या योजना गटारीच्या योजना याकरता आम्ही वर्ल्ड बँकेला प्रपोजल दिलं आणि वर्ल्ड बँकेला सांगितलं आमच्याकडे इतके पैसे आहेत केंद्र सरकार इतके पैसे देणार आहेत एवढी गॅप पडते आहे आम्हाला एकही शहर असं ठेवायचं नाही आहे की ज्या शहरामध्ये ओपन नाल्या आहेत आम्हाला प्रत्येक ठिकाणी भुयारी गटार पाहिजे आहे आणि नुसतं भुयारी गटार नाही तर त्यातनं जे काही सिवेजचं पाणी आहे ते ट्रीट झालं पाहिजे एस टी पी तयार झाला पाहिजे आणि मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या त्या योजनेला मान्यता मिळाली आणि गॅप फंडिंगचे पैसे आम्हाला वर्ल्ड बँक त्या ठिकाणी देते आहे आमचा या ठिकाणी विश्वास आहे पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार असेल त्या गटाराच्या पाण्यावर प्रक्रिया होईल आणि कुठेही घाण पाणी सांड पाणी जमिनीत चाललाय तलाव खराब करत आहे विहिरी खराब करताय अशा प्रकारची अवस्था राहणार नाही हा आम्ही सातत्याने प्रयत्न केलाय आज आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं नेटवर्क आपण करतो आणि त्यातनं चांगल्या प्रतीचे रस्ते तयार झाले पाहिजेत काही प्रमाणात कॉन्क्रीट रोड तयार झाले पाहिजेत अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपला चाललेला आहे खरं म्हणजे आज आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या वेग पद्धतीनं ही विकासाची गंगा ही आणण्याचा प्रयत्न आपण करतो आज मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण जे दोन्ही उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत या कर्तृत्ववान अशा प्रकारच्या दोन्ही स्त्रिया आहेत काही लोकांनी आरोप लावला की या ठिकाणी आमच्या रजनी वहिनींना केवळ याकरता तिकीट दिलं की त्या संजू भाऊंच्या पत्नी आहेत पण मी अगदी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो संजू भाऊंनी ज्यावेळेस चर्चा सुरू झाली त्या दिवशी मला सांगितलं की भाऊ तुम्ही नेहमी सर्वे करता तुमच्या सर्वेत ज्याचं नाव येईल त्याला द्या माझ्या पत्नीला देऊ नका पण संजू भाऊ आम्ही काय करायचं आम्ही सर्वे केला तर त्यात पहिल्या नंबरवर रजनी वहिनीस त्या ठिकाणी आल्या त्याच्यामुळे हा पक्षाने निर्णय केला हा निर्णय संजीवभाऊचा निर्णय नाही आहे हा पक्षाने निर्णय केलेला आहे आणि त्याही गेल्या पंधरा वर्षापासून सामाजिक सेवेमध्ये आहे प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून सातत्याने महिलांना प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम त्या करतात रोजगाराचं प्रशिक्षण असेल रोजगार मेळावे असतील महिला निर्मित वस्तूंची विक्री असेल कुपोषित बालकांसाठी आरोग्य सेवा असेल असे अनेक उपक्रम हे त्यांनी या ठिकाणी राबवलेले आहेत आणि त्याचसोबत वेगवेगळ्या ज्या काही आमच्या जुन्या प्रथा आहेत त्या प्रथा देखील मग आपला अखजीचा उत्सव असेल किंवा वेगवेगळ्या ज्या आमचे उत्सव असतील त्याही साजरं करण्याचं काम सातत्याने त्या करत असतात आणि मला विश्वास आहे की निश्चितपणे या ठिकाणी भुसावळमध्ये रजनीताई आणि वरणगावमध्ये श्यामलताई या निवडून आल्यानंतर या शहराचा विकास करण्याकरता प्राधान्याने भूमिका घेतील आणि मी हे देखील सांगायला आलो आहे की हे दोन उमेदवार एकटे नाही आहेत हे निवडून आल्यानंतर यांच्या पाठीशी संजय भाऊ आहेत यांच्या पाठीशी गिरीश भाऊ आहेत यांच्या पाठीशी आमचे खासदार मंत्री आहेत आणि यांच्या पाठीशी देवा भाऊ देखील आहे देवा भाऊही या ठिकाणी पूर्णपणे या दोन्ही भगिनींना पूर्ण ताकद या ठिकाणी देणार आहे आणि म्हणून मी तुम्हाला एवढाच विश्वास देऊ इच्छितो आज इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं या ठिकाणी चाललेली आहे वेगवेगळी कामं ही पूर्ण होत आहेत पण संजीव भाऊंचं सातत्याने एक आग्रह मात्र आहे की मी टेक्स्टाईल मंत्री आहे आणि माझ्या भुसाळमध्ये टेक्स्टाईल नाही तुम्ही काहीतरी करा आणि मध्येच गिरीश भाऊ तुम्ही भुसाळमध्ये शिरण्याचा प्रयत्न करू नका म्हणजे तसं शिरा तुम्ही त्या रस्त्यावर जा तुम्हाला शिरावं लागेल तुम्ही आमचे नेतेच आहात पण तुमचा उद्योग वेगळा म्हणजे टेक्स्टाईलचा आणि यांचा उद्योग वेगळा त्यामुळे संजू भाऊ मी जानेवारीमध्ये डावोसला जातो आहे आणि डावोसून आल्यानंतर किमान एक तरी टेक्स्टाईलचा उद्योग तुमच्या भुसावळमध्ये आणल्याशिवाय मी राहणार नाही त्याकरता सगळा पुढाकार जो आहे हा पुढाकार मी घेईल आणि निश्चितपणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे सगळं काम आपण करून दाखवू आज आपल्याला माहिती आहे दीपनगरमध्ये आपण त्या ठिकाणी एक साडेसहाशे मेगावॅटचा सा एक नवीन प्रकल्प त्या ठिकाणी सहाशे साठचा सा पूर्ण केला आता संजू भाऊची मागणी आहे तिथे आठशे मेगावॅटचा केला पाहिजे आम्ही फिजिबिलिटी करतो फिजिबिलिटी कशी येते ते आपण पाहू पण संजू भाऊ आजपर्यंत तुम्ही ज्या ज्या मागण्या केल्या त्या मागण्या मी मान्यच केल्या आहेत त्यामुळे तुम्ही ज्या ज्या वेळी मागणी करता त्या त्यावेळी ती मागणी पूर्ण होते हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे मी आज या निमित्ताने एवढंच सांगणार आहे की आज मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी चाललेलं जे काम आहे आपलं भुसावळचं रेल्वे स्टेशन एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये त्याच्याकरता मंजूर झाले चकाचक रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी होत आहे मंडळातले पस्तीस स्टेशन बदलत आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे काम होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मी या निमित्ताने सांगतो हे सरकार गरिबांकरता काम करणारं सरकार आहे महिलांकरता काम करणारं सरकार आहे कालच आम्ही निवडून यायला एक वर्ष पूर्ण झालं कालच्याच दिवशी एक वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी निवडून आलो होतो आणि मला हे सांगताना आनंद वाटतो जेव्हा आम्ही निवडून आलो त्यावेळी लोक म्हणायचे आता हे निवडून आले आता लाडकी बहीण योजना बंद करतील एक वर्ष झालं योजना सुरूच आहे आणि जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना कोणी बंद करू शकत नाही ही योजना सुरूच राहणार आहे आज आपल्याला सांगताना आनंद वाटतो की गरीबाला आरोग्य सेवा मिळाली पाहिजे महात्मा फुले जन आरोग्य योजना आपण सुरू केली पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत केला आता मागच्याच महिन्यामध्ये आतापर्यंत तेराशे रोगांवर आपण इलाज देत होतो आता चोवीसशे रोगांना पाच लाखापर्यंतचा खर्च हा आपण मोफत देतोय आणि त्याच्यावर सत्तावीस रोग असे आहेत की ज्या रोगांकरता पाच लाखाच्या वरचा खर्च देखील राज्य सरकारच्या वतीनं आपण करतो आमचा प्रयत्न आहे प्रत्येक माणसाला आरोग्य मिळालं पाहिजे आणि आता तर मोदीजींनी त्या ठिकाणी आयुष्यमान आरोग्य केंद्र दिलेलं आहे आयुष्यमान आरोग्य केंद्र हे प्रत्येक नगरपालिकेच्या क्षेत्रात आपल्याला स्थापित करायचं आहे त्यातनं प्रत्येकाकरता डॉक्टर आणि मोफत अशा प्रकारची औषधी ही आपल्यापर्यंत पोचणार आहे आणि म्हणून या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोचवण्याकरता माझी आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी संपूर्ण या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आपण निवडून द्या मी आमच्या साधना बहिणींचं अभिनंदन करतो साधनाताई महाजन या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत आणि आता आपल्या भुसाळवरनं रजनीताई सावकारे आहेत वरणगाववरनं श्यामलताई झांबरे आहेत चोपड्यावरनं साधनाताई चौधरी आहेत यावलवर रोहिणीताई फेगडे आहेत फैजपूरवरनं दामिनीताई सराफ आहेत सावद्याला रेणुकाताई पाटील आहेत रावेरमध्ये संगीतातय महाजन आहेत मुक्ताईनगरला भावनातई महाजन आहेत शेंदुर्णीला गोविंद अग्रवाल जी आहेत नशिराबादला योगेश पाटील आहेत पाचोऱ्याला सुचिता दिलीप वाघ आहेत माडगाव भडगावला सुशिलाबाई पाटील आहेत एरंडोलला नरेंद्र ठाकूर आहेत आणि चाळीसगावला प्रतिभा मंगेश चव्हाण आहेत म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही महिला राज आणतो आहे आणि हा महिला राज आणण्याकरता आणि या जिल्ह्यातल्या प्रत्येक नगरपालिकेला त्या ठिकाणी सक्षम करण्याकरता आपण दोन तारखेला कमळ्याचीच बटन दाबावी मी तुम्हाला एवढंच सांगतो दोन तारखेची जबाबदारी तुम्ही घ्या पुढच्या पाच वर्षाची जबाबदारी आम्ही घेऊ दोन तारखेला तुम्ही कमा दाबा पाच वर्ष विकास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू एवढंच या निमित्ताने बोलतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र धन्यवाद भाऊ आपला आश्वस्त करणारं संभाषण नक्कीच भारतीय जनता पार्टीला सर्व ठिकाणी विजय मिळवून देईल सर्व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना मी विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी आदरणीय देवाभाऊ त्याचबरोबर आदरणीय गिरीश भाऊ संजयजी सावकारे यांच्यासोबत एक सामायिक अभिवादन करून एक फोटोग्राफ घ्यायचा आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो की सर्व नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भगिनींसोबत लाडक्या बहिणींसोबत एक अभिवादनासाठी आपण एक सामायिक फोटो घ्यावा आदरणीय गिरीश भाऊंना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे संजू भाऊ गिरीश भाऊ आदरणीय रक्षाताई सर्व मंत्री महोदयांना मी विनंती करतो की त्यांनी नगराध्यक्षपदाच्या सर्व उमेदवारांच्या सोबत माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत उभे राहून एक अभिवादन करून एक छायाचित्र घ्यायचं